हरी दामोदर कृपा अरण्येश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई, बाजाराला जाण्याची ग का तुलाच पडली घाई. रस्ता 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 बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई, बाजाराला जाण्याची ग का तुलाच पडली घाई. रस्ता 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 बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. माठावरी माठ राधे चालली सखोठे, माठावरी माठ राधे चालली सखोठे. नंदाचा हा खट्याळ कान्हा अडवितो वाट, नंदाचा हा खट्याळ कान्हा अडवितो वाट. लाज कुणाची वाटत नाही आपलीच करतो घाई, लाज कुणाची वाटत नाही आपलीच करतो घाई. रस्ता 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 बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. दही दूध घेऊन राधे तू जाऊ नको दूर, दही दूध घेऊन राधे तू जाऊ नको दूर. माझ्या मनाला वाटे बाई भलतीच हुर हुर, माझ्या मनाला वाटे बाई भलतीच हुर हुर. तुझी मंजुळ मुरली ऐकून झाले मी बावरी, तुझी मंजुळ मुरली ऐकून झाले मी बावरी. रस्ता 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 बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही.
एका जनार्दनी मी गवळ्याची राधा, एका जनार्दनी मी गवळ्याची राधा, घडोघडी कान्हा मला देऊ नको दगा, घडोघडी कान्हा मला देऊ नको दगा. तुझी जन्मोजन्मी कान्हा संगत सोडणार नाही, तुझी जन्मोजन्मी कान्हा संगत सोडणार नाही. रस्ता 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 बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. मथुरेला जाण्याची ग का तुलाच पडली घाई, बाजाराला जाण्याची ग का तुलाच पडली घाई. रस्ता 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 बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही. रस्ता बंद केला ग राधे जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही, जाऊ देणार नाही.